कुंभविवाह कधी असा प्रश्न विचारला तर मुलीच्या जन्मकुंडलीमध्ये जर का मंगळ दोष असेल तर कुंभविवाह करावा असं त्याचं उत्तर आहे. आणि अर्कविवाह कधी करावा? काही लोक बिनधास्त सांगून टाकतात की मुलांचा मुलांच्या जन्मकुंडलीमध्ये जर का मंगळ दोष असेल तर अर्कविवाह करावा, पण हे अत्यंत चुकीचं आहे. शास्त्र असे सांगते, पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की मुलाच्या आधीच्या दोन पत्नी मृत झालेल्या असतील आणि तिसरा विवाह करायचा असेल तर त्यापूर्वी अर्कविवाह करावा. म्हणजे अर्कविवाह हा मंगळ दोष निवारण करण्यासाठीचा उपाय नाही, पण चुकीची गोष्ट सांगितली जाते, पालक ऐकतात, करतात आणि त्यांना वाटतं विवाह होण्यासाठीचा हा उपाय आहे. कुंभविवाहाने विवाह जमत नाही, अर्कविवाह करायची आजकालच्या काळात स- आवश्यकताच पडत नाही, असं कधी घडत नाही. त्यामुळे ह्या दोन बाबी लक्षात ठेवा. आपल्या काही शंका असतील तर खालील व्हॉट्सअपवरती विचारा. धन्यवाद.